तर सरकारनं सगळ्यात पहिलं कर्जमाफी केली पाहिजे असं अमर काळेंनी म्हटलंय. सरकारनं शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पूर्ण करावं अशी मागणी आमदार अमर काळे यांनी केलेली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत करावी अशी मागणी खासदार अमर काळे यांनी केली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 20,000 कोटींच्या मदतीचा GR pass करण्यात आलेला असून कृषी मंत्री भरणे यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. केंद्राकडून सुद्धा मदतीची अपेक्षा. महिला बचत गट ग्रामसंघाला मिळणार 11 ड्रोन, पिकावरती औषध फवारणी होणार आता सोपी, लॉटरी पद्धतीने करण्यात आली निवड. साखर कारखान्यांसाठी प्रोत्साहन योजना राबवण्यात येणार आहे. उत्कृष्ट कामगिरीसाठी 6 कारखान्यांना दरवर्षी मिळणार पुरस्कार. मोहोळ परिसरातील पूरग्रस्त 16,177 शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसानभरपाई जमा करण्यात आलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. खासदार वाजे यांच्याकडून माहिती. निर्यात शुल्क अनुदानाबाबत लवकरच निर्णय घेता येणार. कर्जमाफीचा निर्णय घेतल्यामुळे बँका अडचणीमध्ये सापडणार. मार्च अखेरला थकबाकीदारांची आता संख्या वाढणार असून मार्च अखेरऐवजी 30 जूनची तारीख का असा शेतकऱ्यांना सवाल पडलेला आहे. पाथर्डी परिसरामध्ये काही शेतकऱ्यांचे पैसे जमा झालेले असून तर अनेकांना अद्यापसुद्धा प्रतीक्षा आहे. KYC नसल्याने सरकारने अनुदान रोखले. कागलमधील नागरी वस्ती शेजारी गव्यांचा कळप, ऊस पिकांचे मोठे नुकसान झालेले असून पायाचे ठसे आढळले. कर्जमाफीचा शब्द आम्ही पाळणारच, परभणी येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शेतकऱ्यांना ग्वाही. तसेच फेसबुक लाईव्ह नाही तर लोकांशी फेस टू फेस बोलावं लागते असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. नापिकीमुळे यावलमधील द्राक्ष बागेंवरती कुऱ्हाड. अतिवृष्टीने बागांचे मोठे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. आधारभूत दरानुसार मूग उडीद खरेदी शनिवारपासून सुरू होणार. आधारभूत दर प्रति क्विंटल काय आहेत बघा. मूग 8,768 रुपये, उडीद 7,800 रुपये तर सोयाबीन 5,328 रुपये. वाशी परिसरामध्ये भात कापणी अंतिम टप्प्यामध्ये आहे. मजुरांची कमतरता, मळणीसाठी यंत्रांचा वापर होतोय. सुगी साधणीची धांदल. यांचे दर घसरल्याने उत्पादक अडचणीमध्ये सापडले. 300 ते 400 प्रति क्विंटल दरामुळे उत्पादन खर्चही निघेना. शिराळा तालुक्यातील शेतकऱ्यांची मॉइश्चरच्या नावाखाली लूट केली जाते. 3200च्या दरम्यान दर मिळतोय, व्यापाऱ्यांवर नाही अंकुश. भाज्यांचे भाव घसरलेले असून शेतकऱ्यांचा खर्च सुद्धा निघेना. टोमॅटो 5 रुपये तर कोबी 3 रुपये किलो भावाने विक्री होते. आर्थिक गणित बिघडले.
सुकामेव्याच्या भावामध्ये आली तेजी, ग्राहकांनी आखडला हात. खोबरे 400 रुपये, बदाम 800 रुपये तर गोडंबी 1400 रुपये किलो. हा ई सेवा केंद्र चालक जाणार संपावरती, शासन विरोधामध्ये संताप व्यक्त केला जातोय. 3 दिवस काम बंद आंदोलन, तहसीलदारांना निवेदन सादर. रब्बी हंगामाच्या पेरण्या महिनाभर उशिराने, गहू हरभऱ्यास शेतकऱ्यांची पसंती मिळते. पेरणीची आता लगबग सुरू झालेली आहे. सोयाबीनसह इतर धान्याच्या भावामध्ये होतोय चढउतार. रेणापूर परिसरामध्ये हमीभावाच्या खरेदीची शेतकऱ्यांना आहे प्रतीक्षा. सर्वात कमी 115% पाऊस बिलोली तालुक्यामध्ये झाला. थंडीला सुरुवात झालेली असून जिल्हा स्तरावरती गतवर्षीपेक्षा सरासरी 23% अधिक पाऊस. पीक पेरण्या रखडलेल्या असून वापसाच नाही. किनवट तालुक्यामध्ये केवळ 11.49% रब्बी पेरण्या पूर्ण झालेल्या आहे. आमनी प्रकल्पामध्ये यावर्षी पहिल्यांदाच पाणीसाठा बळीराजा सुकावलेला असून मातीचे बंधारे बांधण्याच्या चक्रव्यूहामधून सुटका झाली. शेतमजुरीचे दर वाढल्यामुळे यांत्रिकी शेतीला पसंती मिळते. वेळ पैशांची बचत होते. शेतीमध्ये आधुनिक यंत्रांचा वापर वाढलेला आहे. वाढत्या शेतमजुरीने शेतकरी हतबल झाल्याचे चित्र आता दिसून येत आहे. कडंबू परिसरामध्ये शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागणार. ऑक्टोबरच्या शेवटी अवकाळी पावसामुळे संकट कायम. लाडक्या बहिणींना KYCसाठी आता उरले शेवटचे 8 दिवस. मुदतवाढीनंतर सुद्धा अनेक लाभार्थ्यांचे KYC बाकी आहे. त्या कालव्याची शासन दरबारी नोंदच नाही. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी संघर्ष सुरू असून रस्ता नसल्याने शेती कसण्यास अडचणी निर्माण होत आहे. आता ऑनलाईन नोंदणीमध्ये केवळ OTPच चालणार नाही, तर वृद्ध शेतकऱ्यांच्या नॉमिनीला देता येणार थंब. सेतूमधून करावी लागणार प्रक्रिया. शेतकऱ्यांचे आधी सोयाबीन गेले, आता चना सुद्धा गेला आणि धानही गेले. पैसा आणायचा तरी कुठून, शेतकऱ्यांना पडलाय प्रश्न. रासायनिक खते हवी आहे तर कीटकनाशके खरेदी करा. लिंकिंगमुळे शेतकरी अडचणीमध्ये सापडले. रामटेक तालुक्यामधील कृषी सेवा केंद्र मालकांचा प्रताप. 12 दिवसांपासून फार्मर ID अपलोडिंगचे काम सुरू आहे. धान खरेदीला विलंब होत असून नोंदणी सुरू केव्हा होणार, शेतकरी आहे प्रतीक्षेमध्ये, कारण खाजगी व्यापारी घेत आहे संधीचा फायदा. धान विक्री नोंदणीसाठी लागतोय अंगठा, चकरा मारून दुखणार पायांच्या टाचा. बायोमॅट्रिक नोंदणीमुळे त्रास वाढणार. सर्व्हर डाऊन, ठसे न लागण्याची समस्या ठरू शकते अडसर. धान कापणीला आला वेग, मूलमध्ये मजुरांची चणचण भासते. मजुरीमध्ये झपाट्याने वाढ झालेली असून शेती खर्च आकाशाला भिडला, शेतकरी हवालदिल झाला. अनभरपाईचे 30,000 रुपये परत गेले. काठोरी येथील शेतकऱ्यांचा हिरामोड, चौकशीची मागणी केली जाते. 12 नोव्हेंबरच्या सकाळी ती संपूर्ण रक्कम खात्यामधून परत घेतल्याचा संदेश मोबाईलवरती पाठवण्यात आला. धान खरेदी व नोंदणीचे आदेश हे कागदावरती, शासनाची दिरंगाई, खाजगीमध्ये 569 रुपयांची प्रति क्विंटल नुकसान. 3739 शेतकऱ्यांसाठी 8.62 कोटी रुपयाच्या बोनस निधीची प्रतीक्षा आहे. दिवाळी गेली अंधारामध्ये, अगोदर निसर्गाचा कोप, आता शासनाची दिरंगाई.
पीक विम्याची तटपुंजी रक्कम शेतकऱ्यांची थट्टा केली जाते. नुकसानभरपाई 77 रुपये मिळाल्याने शेतकऱ्यांनी हसायचे की रडायचे, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. अमरावती जिल्ह्यामध्ये 3 लाख शेतकऱ्यांना एका क्लिकवरती आता माहिती मिळणार. कृषी विभागाचे महाविस्तार ॲप्लिकेशन, हवामान बदल, बाजार, कीड तसेच रोगांची माहिती मिळणार. पश्चिम विदर्भामध्ये 10 महिन्यामध्ये 888 शेतकऱ्यांनी ओढला मृत्यूचा फास. दिवाळीमध्ये 87 शेतकऱ्यांनी कवटाळलं मृत्यूला. लॅपटॉप नाही तर वेतनसुद्धा नाही. कृषी सहाय्यकांचे ऑनलाईन काम बंद. मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन राहणार सुरू. 70% शेतमाल विक्रीनंतर हमीभाव खरेदी केंद्रांना मुहूर्त मिळाला. व्यापाऱ्यांचं चांगभलं. गतवर्षीपेक्षा यंदा तब्बल महिनाभर विलंबाने हमीभाव केंद्र सुरू होणार. सोयाबीन दरामध्ये तेजी बघायला मिळाली. उच्चांकी 4751 रुपयांचा भाव बघायला मिळाला. औराद शहाजी बाजारपेठ शेतकऱ्यांच्या आशा वाढल्या. घरकुल निधी वितरणामध्ये चलाखी, आणखीन एक कर्मचारी कार्यमुक्त. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना. लातूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ 475 कुटुंबांना हक्काचे घर मिळाले. हसनाबाद येथे कोल्हापुरी बंधाऱ्यामुळे रब्बी पेरणीला वेग आलेला असून कोल्हापुरी बंधाऱ्याचे काम करण्याची मागणी केली जाते. 9 वर्षांची बाग, 1400 झाडं, सीताफळला भाव नाही म्हणून पिंपळगाव रेणुकाईमध्ये बागेवरती फिरवला जेसीबी. घरकुल लाभार्थ्यांऐवजी दुसऱ्यांचीच नावे टाकून अनुदानावरती मारला डल्ला. वसमत परिसरामध्ये रोजगार हमी योजनेचे अनुदान मस्टरवरती अन्य नावे टाकून अपहार केल्याचा आरोप केला जातोय. रासायनिक खतांचे दर भिडले गगनाला. लिंकिंगच्या माऱ्याने शेतकरी हतबल झालेला आहे. खरीप हंगाम गेला, रब्बीमध्ये उत्पादनापेक्षा खर्चच जास्त होतोय. बीड जिल्ह्यामध्ये 9270 सातबारा झाले जिवंत. शेतकऱ्यांना झाला मोठा लाभ. मोहिमेमुळे शेतकऱ्यांना मिळत आहेत मोठे फायदे. सोयगाव तालुक्यामध्ये मनरेगाच्या 77% मजुरांची eKYC बाकी असून शासनाने 20 नोव्हेंबरपर्यंत दिली मुदतवाढ. नेटवर्कसह इतर कारणांनी येत आहेत अडचणी. रब्बी हंगाम 45 दिवस लांबणीवरती, शेतकऱ्यांचे वेळापत्रक कोलमडले. खरीपापाठोपाठ रब्बीच्या उत्पादनावरती परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. कृषी संजीवनीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये सोयगावमधील 22 गावांची निवड करण्यात आली. 5 हेक्टरपेक्षा कमी शेती, भूमिहीन आणि विधवा, घटस्फोटित महिलांनी योजनेचा मिळतोय लाभ. कपास किसान ॲप्लिकेशनमुळे कापूस उत्पादक शेतकरी हैराण झालेले असून मर्यादेमुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळ उडतोय. एकाच दिवसामध्ये आला 200 टन कांदा. दरामध्ये घसरण झाल्याने शेतकऱ्यांना मोठा तोटा होतोय. किरकोळ बाजारामध्ये मात्र ग्राहकांची लूट केली जाते. 30 रुपये किलो चांगल्या कांद्याला भाव मिळतोय. ट्रक अपघातामुळे गैरव्यवहार उघड. पालीजवळ रेशनचा 30 टन तांदूळ रस्त्यावरती, वाहतूक ठप्प झालेली असून पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला. बँकांना प्रशासनाचा दम, शेतकऱ्यांचे पैसे रोखाल तर होईल कारवाई. मराठवाड्यामध्ये 4971 कोटी रुपये अनुदान वाटपाचा दावा, शासन आदेश डावलून खात्यांना होड लावले.
कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत मुदत शिथिल, मंगळवेढ्यामधील 15,000 शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. यंत्राची कमतरता लक्षात घेऊन कृषी विभागाचा शेतकरी हिताचा निर्णय घेतला जातोय. मिसमॅच फार्मर ID KYCच्या डोकेदुखीमुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पैसे अडकलेले असून अद्यापसुद्धा 60% शेतकऱ्यांना रक्कम मिळालेलीच नाही. कांदा रोपांचा दर वाढलेला असून एकरी 30,000 रुपयांपर्यंत टप्पा गाठलेला आहे. रोपांसाठी शेतकऱ्यांची डोंगराळ भागामध्ये भटकंती होते. अतिवृष्टीने उन्हाळ कांदा रोपांचे मोठे नुकसान होते. खरीपाच्या नुकसानीनंतर शेतकरी गहू पेरणीसाठी सज्ज झालेले आहे. शेतकऱ्यांचा कल आता गव्हाकडे वाढलेला आहे. हिवरगाव उपबाजारामध्ये मक्याला 2301 रुपयांचा दर मिळतोय. सोयाबीनला 4610 रुपये प्रति क्विंटलचा उच्चांकी दर मिळतोय. धान्यानुसार शेतमाल लिलावास प्रारंभ झालेला आहे. कळवण तालुक्यामधील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प भेंडीमध्ये कार्यान्वित, शेतकऱ्यांसाठी ठरणार वरदान. परिसरामध्ये दिवसा शेतीसाठी नियमित 8 दिवस वीज पुरवठा सुरू. रब्बी हंगामासाठी सोनल प्रकल्पामधून पाणी पुरवठा करण्याचे नियोजन सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांना अर्ज सादर करण्याचे आवाहन करण्यात आलेले असून कार्यशाळेमध्ये प्रकल्पाची देखभाल सुद्धा विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली. सोयाबीनची 28,000 क्विंटलची आवक झालेली असून मोजमापासाठी लागणार 4 दिवस. वाशिम बाजार समितीमध्ये सोमवारपर्यंत बंद असणार. रब्बी हंगामासाठी पीक विमा योजनेअंतर्गत अधिसूचित पिकांसाठी 70% जोखीम स्तर, शेतकऱ्यांनी 15 डिसेंबरपर्यंत नोंदणी करावी. एजंटांकडून फसवणूक टळणार. महामंडळाच्या सेवा ॲप्लिकेशनद्वारे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार. मोबाईल ॲप्लिकेशन आणि प्रशिक्षणामुळे थेट सुविधा उपलब्ध. आता पशुपालकांना कृषीच्या दराने वीज मिळणार, बिलामध्ये बचत होणार. पशुपालन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा मिळणार. योजनांच्या लाभासह आर्थिक बळ मिळणार. संग्रामपुरामध्ये संत्रा उत्पादकांना मोठा दिलासा देण्यासाठी प्रक्रिया उद्योग सुरू होणे गरजेचे आहे. आधुनिक संत्रा प्रक्रिया केंद्रांना 2 वर्षांची मुदतवाढ देण्यात आली. रोजगार हमी योजनेमधील वैयक्तिक कामांची मर्यादा अखेर 7 लाख रुपयांपर्यंत वाढवलेली असून लोकमतचा दणका, केंद्र सरकारचा घेण्यात आला निर्णय. पार्थ पवार यांच्या कंपनीला व्यवहार रद्द करण्यासाठी 42 कोटी रुपये भरावेच लागणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विधानामुळे संभ्रम, तरी तज्ज्ञ म्हणतात माफी नाहीच. कृषी यांत्रिकीकरण 30 दिवसांची मुदत शिथिल करण्यात आली. यंत्रसामग्रीच्या कमी उपलब्धतेमुळे शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. अनुदान प्रक्रियेसाठी मिळणार अतिरिक्त वेळ. सतारी येथील खचलेल्या विहिरींचा पंचनाम्यास टाळाटाळ होतोय. नुकसान भरपाईसाठी पंचनामा आवश्यक असून दिरंगाईमुळे शेतकरी हतबल झालेले आहे. अकोला जिल्ह्यामध्ये पीक नुकसान भरपाई मिळाली नाही. शेतकऱ्यांची तहसील कार्यालयामध्ये धाव घेण्यात आली. रक्कम खात्यामध्ये जमा करा. उद्धव सेना क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे देण्यात आले निवेदन. नंदोरी उपबाजारामध्ये मुहूर्ताच्या कापसाला 7,760 रुपयांचा विक्रमी दर मिळाला.
अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.